सर्वांना अख्ख्या तालुक्याला नाही, महाराष्ट्राला कळलं पाहिजे माझे अनुभव मला सांगायचे. तर कृपया विनंती आहे, गैरसमज करू नका. शिवसैनिक एकदम मला बिनधास्त बोलणार आहे, सगळ्यांना अंगावर घेणार आहे. तो कोणाला घाबरत नाही, नाही विरोधकांना घाबरत नाही, स्वकीयांच्या चुका काढायला चुका स्वकीयांना पण घाबरत नाही. हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली ती आज मी मांडणार आहे. तर आज या मेळाव्याचं उद्दिष्ट आहे आपली संघटना बांधणी. परवा दिवशी कोल्हे साहेबांच्या कार्यक्रमात जो झालेला विषय, आदित्य साहेबांचा वाढदिवस, या विषयावर बोलायचं आहे. मी कट्टर शिवसैनिक आहे. 1996 मी शहर प्रमुख होतो. आजही घोडेगाव शिवसेनेचा शहर प्रमुख आहे. मला जे अनुभव आले त्याला आता जे येतात अनुभव ते आपल्या पक्षासाठी अत्यंत घातक आहे. आपल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर, राजाभाऊ बाणखेले, दत्ताभाऊ गांजाळे, पवळे साहेब, महिला आघाडीच्या पटकुले ताई, आमच्या रणरागिनी निगुटताई, निगुट सर आणि जे नव्याने शिवसेनेत आता काम करतात 5-10 वर्षापासून ते, आणि जर असं चुकून कोणी गद्दार आहेत ते शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब यांना पदावरून खाली खेचलं, त्या टायमाला शिवसैनिक एकदम कडाडून जागा झाला आणि आमच्यासारखे कार्यकर्ते एकदम तडफेने उभे राहिले गद्दारांना गाडण्यासाठी. आणि या गद्दारांना गाडत असताना शिंदे गटाचे आपले गद्दार गेले, त्यांना आपण आता धडा शिकवला असेल गद्दार केला आणि विधानसभेला पण धडा शिकवायचा असेल. तर आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये जे आता लोकसभेचं काम झालं त्याला शिवसैनिक सगळ्यांनी सामोरं जाऊन आक्रमकपणे निवडणुकीत भाग घेतला. खारीचा नाही सिंहाचा वाटा शिवसैनिकांचाच आहे, म्हणून कोल्हे साहेब निवडून आलेले. हे त्यांनी पण मान्य केलं, पण आपण पण मान्य करतोय. मला एकच सांगायचंय का कोल्हे साहेबांनी जे वक्तव्य केलं सगळ्यांसमोर का निकम, देवदत्त निकम हे भावी आमदार आहेत, हे चुकीचंच होतं. कारण का फक्त निकम साहेबांनीच काम केले असा त्याचा अर्थ होतो. तर राजाराम बाणखेले असू, सुरेश भोर असू, सगळे आपण सगळ्यांनी काम केले. हे कोल्हे साहेबांचं चुकलं, त्यांनी दिलगिरी पण व्यक्त केली. आपल्या शिवसैनिकांच्या भावना आपण व्यक्त केल्या. गेले 4 दिवस आपण भावना व्यक्त करतोय, पण व्यक्त झाल्या, मोठमोठ्या चॅनलला गेल्या, उद्धव साहेबांपर्यंत आपलं म्हणणं गेलेलं आहे. तर माझं एक म्हणणं, आपण सबरीचा आता हे करून आपल्याला विधानसभा लढवायची, शिवसेनेलाच यायची, पण हे गडबड झालेलं वातावरण निवडण्याची बी जबाबदारी आपलीच आहे, कारण का आपला उमेदवार फक्त शिवसेनेच्या मतावर निवडून येणार नाही, इतर याच्यावर पण येणार आहे. आघाडी हो नाही तर नाही हो, आपण लढणार. पण मला या पदाधिकाऱ्याला हे सांगायचं, आपल्या तालुक्यामध्ये संघटना आता जी आहे, किती किती गावांमध्ये किती किती पदाधिकारी आहेत, कोण कोण काम करतंय, कोण करत नाही, कोण गद्दारांना प्रोत्साहन देतंय आणि कोण आमच्यासारख्या शिवसैनिकांना डॉमिनेट करण्याचं काम करते, हा बी विषय व्हायला पाहिजे. मला सुरेश भाऊला आणि यांना हे सांगायचंय, घोडेगावमध्ये ग्रामपंचायत निवडणूक झाली, कोण आलं आमच्यासाठी लढण्यासाठी, मग आम्हाला आधार देण्यासाठी? सांगा ना. आम्ही लढले गद्दारांसमोर आणि जे गद्दार आमच्या समोर लढले, आपल्या शिवसेनेतील काही आमच्या विरुद्ध लढले, गद्दार सैनिकून लढले, त्यांना आपण प्रोत्साहन देता. सुरेश भाऊ, राजा भाऊ, तुम्हाला सांगायचंय, हे तुम्ही थांबवा, यांनी शिवसेना वाढणार नाही. कोण आपल्या पट्ट्यात आपला कोण शिवसेनेचा पदाधिकारी सांगा ना मला. मी फिरलोय आता इलेक्शन मध्ये प्रत्येक गावामध्ये, कोण आहे, कोण बुथलं होतं, काय होतं. दत्ता भाऊनी मला 2-3 वेळा फोन केले, तुम्ही बुथची यादी, तुम्ही बुथची यादी दत्ता मला आमच्या घोडेगावची वगैरे दिली. दत्ता भाऊनी म्हणलं आपण तालुक्यात फिरलं पाहिजे, दत्ता भाऊंची पण तळमळ आहे, सुरेश भाऊंची आहे, पण हे असं चालणार नाही. देवदत्त निकम त्या पक्षाचे आहेत, मला काय कोणचा गुण गायचं नाही. त्यांनी ज्या पद्धतीने प्रत्येक गावात कार्यकर्ते जमा केले, काय केले, त्या पद्धतीने आपल्याला आपले जमा करायला पाहिजे, मगच आपली ताकद दिसत. नुसतं आपण एकमेकाचे पाय खेचणं आणि हे करणं याच्यात काय उपयोग होणार नाही. विधानसभेची निवडणूक आता लागलेली आहे 2-4 महिन्यात, इच्छुक आपले भरपूर आहेत. सुरेश भाऊ भोरे, राजाभाऊ बाणखेले, दत्ताभाऊ बांधळे, आपल्या निगुटताई आहेत, राजाभाऊ बाणखेले निवडणूक लढवलेले, सुरेश भाऊनी पण निवडणूक लढवलेले. प्रत्येकाने जी निवडणूक लढवली त्यांचं ते मूल्यमापन होईल. कोणाला तिकीट द्यायचं, आपलं पवळे साहेब आहेत. मी सांगतो, मी पण घोडेगाव पश्चिम भागात म्हणून आमच्या पश्चिम भागात काय मान्य झालेलं आहे आम्हाला. मी 30 वर्ष शिवसैनिक, मी पण इच्छुक विधानसभेला. मग जर दगड दिला तरी शिवसेनेचा निवडून येईल. आणि मग मला हे सांगायचंय, आपण सगळ्यांनी ज्यांना संधी मिळाली, माझी विनंती आहे त्यांनी करावं जाहीर. आम्ही विधानसभा लढवलेले, चल नंदू तू बरा, पोटकुले आपले पोटकुले ताई उभा, निगुट ताई उभा, दत्ताभाऊ उभा, मोठेपणा द्या ना. हे जे शिवसेनेसाठी चाललेलं आहे, हे नंदू वाढण्यासाठी चाललेलं नाही, राजा भाऊसाठी चाललेलं नाही, सुरेश भाऊसाठी चाललेलं नाही. हे शिवसैनिकांची मी तळमळ सांगतो तुम्हाला. आणि गेले आता बरेचसे अनुभव आले. अहो प्रत्येक मिटिंग, किती मिटिंग झाल्या आपल्या शिवसेने तालुक्यात? नाही झाल्या. कोण कोण आलो? एक एक मिटिंग आम्ही सोडले. आम्ही आमच्या विरोधकांना 2-2.5 वर्ष अंगावर घेतले. कोण आलं मिटिंगला? अहो जे शो करतात अशी पद्धत जे करतात आणि आम्ही आमच्यासारखे करतात, आम्हाला डॉमिनेट करायचं काम करायचं.
अजिबात जमणार नाही, खपून घेतलं नाही. बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांना पण आम्ही गाला घालणार नाही. हे सगळ्या मिळेला जाऊ द्या, जे आपलं असेल ते आपलं काय हरकत नाही, चुकी आपलं दाखवाय हरकत नाही. देवदत्त कमी चुके त्यांच्याकडून एकट्या चुके, आपल्याकडून पाच सहा चुके, ते होईल. उद्धव साहेब आघाडी करतील नाही करतील, आपण स्वतंत्र लढू, आपण काय होईल ते होईल. पण याचा अर्थ असा नाही आपण ज्या कोल्हेसाठी प्रचार केला तळमळीने अंगावर घेतलं. आमच्या घोडगावमध्ये भांडण झाले त्या मतदाना दिवशी देवदत्त आपले देवेंद्र शाह ते 15-20 जण घोडेगावमध्ये फिरत होते. आणि असं कुठं असेल आचारसंहितेचा भंग सहन नाही करणार शिवसैनिक. मी स्वतः व्हिडिओ काढतो होतो, मला तो म्हणला ए तू काय व्हिडिओ काढतो अमुक तमुक करतो, माझ्या व्हिडिओ आहे. म्हणलो ए बोलायचं ना, अरे तुला करायचं नाही म्हणलो मला, मी शिवसैनिक आहे, मी काय मी रस्त्यावर शूटिंग घेतो, मी काय एवढं झालं का? आमची फार वातावरण धराधर आहे. कशासाठी? शिवसेनेसाठी झाली. जर घोडेगावमध्ये एवढी मोठी सभा झाली शिवसेनेचं, मी ठासून सांगितले शिवसेनेने आम्ही सक्सेस केलेले आहे. आणि मग असं असताना आपण ताकद कार्यकर्त्यांना देण्याचं सोडून असे करायचं, गडूळ अवतरण करायचं अजिबात जमणार नाही. शिवसेना ही शिवसेनाच राहणार, आज उद्या, आज आहे आपण उद्या नाही, ठाकरे ते ठाकरे राहणारच आहेत. पण या अशा पद्धतीने आपलं वातावरण चांगलं आहे. महाविकास आघाडी होऊ नये, आपल्या शिवसेनेचा कोणता उमेदवार दिला तर तो निवडून येणारच आहे. ज्यांनी ज्यांनी विधानसभा लढवली, ग्रामपंचायत लढवली, झेडपी लढवली, काय असेल ते असेल, फक्त शो कार करणारे कार्यकर्ते नको, राशन घेणारे कार्यकर्ते पाहिजे, भाषण देणारे नको. हे मला हे सगळ्यांना सांगायचंय. आणि मला एकच सांगायचं, आता आपल्याकडून ही जी चुका होतात, गद्दारांना पाठीची प्रोत्साहन देणं एक, आणि कुणी जो पदाधिकारी असेल त्याला त्याच्या त्याच्या गावात स्वातंत्र्य आहे, त्याला माहिती त्याच्या गावात कोण गद्दार आणि कोण निष्ठावान. उद्धव साहेबांना खेचायसाठी नाचत होते, त्यांना आपण प्रोत्साहन देता अजिबात जमणार नाही. इथं उदाहरण मी आता नाव घेत नाही, कसे गद्दार येतात आपल्या मीटिंगमध्ये सांगा नाही तर हे पहिलं याचं उत्तर द्या मला. हे तुम्हाला माहिती आहे सुरेश भाऊ, तुम्हाला माहिती मी काय बोलतोय आता, कोण माणूस हे बोलतोय तुम्हाला माहिती आहे, पवळे साहेब तुम्हाला माहिती मी कोणाला बोलतोय आता विषय.
तुम्ही जा, बोलत राहा, बोलत राहा.
हा, मला एकच म्हणायचंय, जर आपल्याला विधानसभा लढवायची असेल तर हे सगळे तळागाळातले शिवसैनिक काय काय करतात, त्या पूर्व भागातले त्या लाखनगावकर तिकडले शिवसेनेचा फोन आला, अहो तुम्ही त्याला म्हणलो का नाही आला मिटिंगला, काय दर मिटिंगला यायचं, भाषण ऐकायचं, दौरे वगैरे वगैरे, म्हणून आम्ही नाही आलो. म्हणलो या तुमचं इथं सांगा आणि आपलं जे खतखत आहे ती सांगितली गेली पाहिजे. नुसते शो करणारे आपल्याला शिवसैनिक चालणार नाही, सरळ सरळ नाव घेऊन लढणारे शिवसैनिकच पाहिजेत, त्याच्याशिवाय आपण सक्सेस होणार नाही. हे मी तुम्हाला सांगतो. कोणाला जर राग आला असेल तर मी माझ्या वैयक्तिक माझा कोणाचा आहे, आपल्या एकमेकाला बांधायला बांध नाहीये. मी शिवसेनेसाठीच बोलतोय आणि शिवसेनेलाच विधानसभेची तिकीट मिळावा याच्यासाठी आपण आग्रह राहिला पाहिजे. उद्धव साहेबांचा आपण आग्रह करणार आहे, पण आपली भूमिका चांगली ठेवा. जे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांचा कुठं अपमान किंवा त्यांना डॉमिनेट करण्याचं काम पदाधिकाऱ्यांनी करू नये. आणि गद्दारांना जवळ आम्हाला काय फरक पडत नाही.
आम्ही काम करणारे, आम्ही पण रस्त्यावर काम करतो, सोशल मीडियावर काम करतो, सगळं काम करतो. आम्ही शो करणारे कार्यकर्ते घोडेगावचे नाही, घोडेगावला वारसा आहे. नाना गाडे शिवसेनेत होते, आमच्या जिल्ह्याची शिवसेना ओळखली जायची, त्यांचेच आम्ही कार्यकर्ते, सरळ बोलणारे, काय करणारे. आणि आमच्यावर या पट्ट्यात भागावर आम्हाला आमच्यावर काय अन्याय होतोय तो अन्याय दूर करायचा असेल तर आमच्या भागातला माझ्यासारखा कार्यकर्ता मी खर्च करतो. चला, मला विधानसभेचं मी चुकी आज मी तुम्हाला जाहीर सांगतो, कुणी असू उद्धव साहेब ज्यांना देतील त्या त्यांना तिकीट देत आपण काम करू, पण चांगलं वातावरण झालेलं आहे, त्याच्यात मिठाचा गाडा घालू नका. बाहेर अशी चर्चा आहे का तुमचे काही लोक सुपाऱ्या घेतात आणि वातावरण गडबड करतात. मला त्यांना मी सांगायचंय, मॅनेज होतात, मला त्यांनाही सांगायचं हे तुम्ही तुमचं बोला, आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना जाहीर बोलू शकतो, तसे तुम्ही बोलू शकत नाही. तुमच्या विरोधकांच्या वळसे पाटलांचे कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्यांना बोलू शकत नाही. फक्त शिवसेना शिवसैनिकच असेल, त्यांचा किती मोठा नेता येऊ दे, त्याच्या समोर डायरेक्ट त्याची फत्तर फोडणारा हा शिवसैनिक आहे. आणि या शिवसेनेच्या जोरावर शिवसेना वाढली, इथून पुढे वाढणार आहे, ही दखल घ्यावी. आणि जे जे मोठमोठे पदाधिकारी तालुक्यात वगैरे नेमले त्यांनी आतापर्यंत काय केले काम, त्याचा कार्य अहवाल सांगावं, किती मिटिंगला हजर होते आणि आता निवडणुकीत या किती ठिकाणी हे प्रचार करत होते पक्षाचा, हे यांनी जाहीर करावा. आणि आपसातली भांडणं मला आनंद आहे, या तालुक्यात राजाभाऊ असेल, दत्तभाऊ असेल, राजाराम भाऊ असेल, यांची गेले 1-2 वर्ष तितकी भांडणं झालेली आहेत, अंतर्गत रस्त्यावर मारामारा झालेले आहेत, ते पाहिलंय सगळ्यांनी. आणि कोल्हे साहेबांचं मी एकट्या हिशोबाने आभार मानेन का कोल्हे साहेबांनी वक्तव्य केलं, हे सगळे शिवसैनिक हे सगळे एकत्र आले, त्यांचे आभारच मानेन मी.
त्यामुळं
हा असं म्हणायचं आपण, मग काही हरकत नाही, आले तर आले एकत्र, पण मला काय एकत्र आले ना आता सर्वसामान्य कार्यकर्त्याचं नाव विधानसभेसाठी द्या, दगड आला तर आपण म्हणतो ना कोणाला तिकडे.
बरोबर.
काल राजाभाऊ मला भेटले, मंचरमध्ये होतो, राजाभाऊ सुरेश भाऊ मला भेटले, ते फ्लेक्स करायचं नंतर हे ते फोटो यायचं मी दिलं, म्हणलो राजाभाऊ एका दृष्टीने आभार मला कोल्हे साहेबांचं, त्यांच्या वक्तव्याने आपली शिवसेना एक झाली. ते म्हणले बरोबर आहे. आणि राजाभाऊ मला एवढे म्हणले, अरे किती मोठ्या चॅनलला बातम्या म्हणतो, बरोबर उद्धव साहेब वगैरे मला चांगलं म्हणलं, एकदम आनंद आहे. पण त्यांनी पण कबूल केलं, मोठे सेलिब्रिटी आपले कोल्हे साहेब आहेत, त्यांच्यामुळे चॅनलला बातम्या गेल्या बरं का. मग आपला हा खासदार छत्रपतींचा मावळा एकदा चुकला असेल ठीक आहे, पण अख्ख्या राज्यात पोहोचलेला आहे. फक्त मला एकच विनंती आहे, निकम साहेबांना तुमचा विरोध असेल तुम्ही सांगितलं मला तसं असू द्या, पण एका चुकीमुळे कोल्हे साहेबांना टार्गेट करण्याचं वातावरण जे चाललंय त्याला आपण सगळं जे पदाधिकारी आहे त्यांनी थांबवायचं काम केलं पाहिजे. आणि आपला आमदार कसा निवडून येईल हे बघितलं पाहिजे. आणि उद्धव साहेबांचं नाव अख्ख्या देशात काढण्याचं काम आपण नक्की करणार आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.